हॅलो नमस्कार, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अक्का आणि पप्पा आलेले होते आज, तर आम्हाला जायचं होतं गावाकडे. तर नानाला भेटायला जायचं होतं पप्पांना, म्हणजे माझ्या सासऱ्यांना. तर आम्ही निघालेलो आहे गावाकडे सगळेजण. तर जाताना एवढं छान वातावरण झालेलं आहे. तर ह्या वर्षी खूपच जास्त पाऊस आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळीकडेच खूप जास्त पाऊस झाला यावर्षी. तर सीना नदीला खूप जास्त पाणी आलेलं आहे, तर बघू शकता. तर वातावरण पण गावाकडचं एवढं छान हिरवंगार झालेलं होतं. तर आम्ही आलेलो आहे आमच्या गावामध्ये. तर गावाकडं आलं ना अगोदर, तर आमच्या इथं शेख मोहम्मद महाराजांचं मंदिर आहे. तर पप्पा ते आले नव्हते यात्रेला, त्यांचं येणं झालं नव्हतं. तर पप्पा म्हणले आपण अगोदर दर्शन घेऊ. तर त्यामुळे आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर छान असं डोंगरावरती मंदिर आहे आणि एकदम प्रसन्न वाटतं, गार हवा सुटलेली होती. तर या मंदिरामध्ये गेलो ना तर येऊच वाटत नाही, एवढं छान वातावरण आहे इथलं.
तर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल या मंदिराचा व्हिडिओ. तर आम्ही दरवेळेस आलो ना तर मंदिरामध्ये अगोदर येतो आणि नंतरच घरी जात असतो. तर जेव्हा ईश्वरी ऐश्वर्या लहान होत्या ना तर तेव्हा आम्ही इथंच राहिलो होतो गावाकडं. आणि त्या ह्या मंदिरामध्ये आजी आजोबासोबत यायच्या किंवा पप्पासोबत यायच्या ना तर त्यांना खूप जास्त करमायचं इथं आणि जास्त वेळ इथंच खेळायच्या त्या संध्याकाळी सकाळी. तर पोरींना अजून पण गावाकडं आलं ना तर जास्त गावाकडंच करमतं तिकडच्यापेक्षा. तर इथं फुलं घेत होत्या, मस्त फुलांचं झाड इथं वेगवेगळे फुलं होते, तर फुलं घेतले इथं.
तर बघू शकता इथं छान छान असे
देवासाठी. चाफ्याचे वेगवेगळ्या कलरचे फुलं आहेत, गुलाबी कलरचे आणि पांढऱ्या कलरचे पण होते. तर गुलाबी कलरचे जे चाफ्याचे फुलं होते ते आम्हाला एकच सापडलं. आणि त्याच्यानंतर ईश्वरीला चाफ्याच्या झाडावर बसून फोटो काढायचा होता, मग ऐश्वर्या पण बसली. तर छान असं गावाकडं आलं की गावाकडचा आनंद घेतात पोरी. तर त्याच्यानंतर आम्ही देवाचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो तिथे. तर दर्शन झाल्यानंतर परत आलो आम्ही इकडं चाफ्याच्या झाडाकडं. तर ईश्वरीला बाबासोबत आणि आजीसोबत फोटो काढायचे होते, फोटो काढले. तर गावाकडं आलो आम्ही. तर नाना आणि पप्पा गेले होते बाहेर, तर आम्ही तिघी जणी बसलेलो होतो इथं गप्पा मारत. छान आमच्या गप्पा चाललेल्या होत्या. ऐश्वर्या आमचे फोटो काढत होती इथं बसल्या बसल्या. तर बऱ्याच वेळ आम्ही इथं थांबलेलो होतो आणि पप्पा ते बाहेर गेले होते दोघं जण, तर आले. तर त्याच्यानंतर आम्ही निघालो मग 5 वाजता परत. तर त्याच्यानंतर मांदळीला पण दर्शन घेतलं आम्ही. तर मांदळी आमच्या इथून जवळच आहे, तर जाता जाता मग दर्शन घेतलं देवाचं. संध्याकाळची वेळ झालेली होती आणि आरती पण सुरू झाली होती आम्ही गेलो तेव्हाच. तर आमच्या इथं दर्शन झालेलं आहे इथं.
तर इथे बघा गाय
आणि वासरू आहे, तर असं वाटतं की खरोखरचेच आहेत की काय मंदिराच्या बाहेर आहे. तर संध्याकाळच्या वेळेला तर अजूनच छान वाटत होतं. तर ईश्वरी आणि ऐश्वर्या इथं बघत होत्या. तर आम्ही निघालो घरी. तर खूप जास्त उशीर झाला होता घरी जायला पण, त्यामुळे काही व्हिडिओ शूट केला नाही. माझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता. तर दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ शूट केला. इथं स्वयंपाक झाला, जेवण झाले आणि अक्का ते निघालेले आहे आता. तर निघताना खरंच खूप वाईट वाटतं, एक दिवस राहिले तरी खूप छान वाटतं.
तर निघताना आम्हाला एक
फोटो काढायचा होता तरी तोच फोटो काढला इथं ईश्वरीने. तर निघालेले आता. तर सकाळी 10लाच बस असते, ते बसनीच आले होते, त्यामुळे टायमावरच जावं लागेल. तर खूप लवकर निघाले होते. तर ईश्वरीला ऐश्वर्याला पैसे देत होती, नको म्हणलं तरी पण आजीचं प्रेम वेगळंच असतं.
तर दसऱ्याची पण आता आवरावरी सुरू आहे, त्याच्यामुळं नाही तर मग राहिले पण असते. तर असा होता आपला छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.